नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्ताला कधी सोडत नाही हे वाक्य ऐकायला खूप सुंदर वाटते, पण संकटात असताना मन लगेच प्रश्न विचारते की खरंच असे आहे का? जर स्वामी सोडत नाहीत तर आपल्याला त्रास का होतो? रडायला का येते? एकटेपणा का जाणवतो? आणि इथेच खरी चूक होते. आपण सोडणे आणि थांबणे यातला फरकच समजून घेत नाही. स्वामी कधीच भक्ताला सोडत नाही, ते फक्त कधीकधी शांत राहतात आणि या शांततेमध्ये ते दूर नसतात, तर ते आपल्यावर काम करत असतात. म्हणूनच आपल्या आयुष्यातील थांबणे, शांतता किंवा गोंधळ हे सगळे सोडून जाण्याचे लक्षण नसून स्वामी जवळ असल्याचे संकेत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच समजून घेऊया की स्वामी आपल्याला कधीच एकटे सोडत नाहीत. स्वामी आपल्याला कधीच एकटे सोडत नाहीत याचा पहिला पुरावा म्हणजे आपण जरी दूर गेलो तरी स्वामी दूर जात नाहीत. अनेकदा आपण नाम सोडतो, सेवा थांबवतो, स्वामींवर राग धरतो, प्रश्न विचारतो, तरीही काहीतरी आतून आपल्याला पुन्हा स्वामींकडे खेचते. एखादे वाक्य कानावर पडते, एखादा अनुभव आठवतो, मन पुन्हा स्वामींकडे झुकते. जर स्वामी सोडत असते तर ही ओढच राहिली नसते. आपण विसरतो, पण स्वामी आपल्याला विसरत नाहीत. दुसरा पुरावा म्हणजे संकटामध्ये आपण तुटत नाही. जर स्वामींनी आपल्याला खरंच सोडून दिले असते तर आपण आतून कोसळलो असतो, पण स्वामींच्या भक्ताचे मन कितीही दुखले तरी ते पूर्णपणे तुटत नाही. असा व्यक्ती रडतो, प्रश्न विचारतो, नाराजही होतो, पण कुठेतरी आतमध्ये एक विश्वास शिल्लक असतो. या संकटाला काहीतरी अर्थ नक्कीच असेल, या अडचणीमधून स्वामी काहीतरी घडवत असेल, हे अंतर्मनातील विचार म्हणजे स्वामींची पकड असते. तिसरा पुरावा म्हणजे वेदना होऊ दिल्या तरी स्वामी आपले नुकसान होऊ देत नाहीत. आपल्याला कधीकधी वाटते की माझे सगळे हिरावून घेतले, पण नंतर कळते की जे गेले ते ओझे होते. चुकीची माणसे, चुकीच्या अपेक्षा, चुकीचा मार्ग हे सगळे हळूहळू दूर होते. वेदना झाल्या पण आयुष्य वाचले. हा स्वामींचा सर्वात शांत पुरावा असतो जो लगेच दिसत नाही. स्वामी आपल्या सोबत असतात याचा चौथा पुरावा म्हणजे स्वामींकडून उत्तर मिळाले नाही तरी मार्ग नक्कीच मिळतो. अनेक वेळेला आपण थेट उत्तर मागतो की हे करावे की नाही, पण उत्तर मिळत नाही. मग काही दिवसांनी योग्य पाऊल आपोआप पडते, एखादी चूक टळते, एखादा धोका वाचतो. स्वामी उत्तर देत नाहीत, पण हात धरून चालवतात आणि जो चालतो तो पडत नाही. याचाच अर्थ की स्वामी सदैव आपल्या सोबत असतात. स्वामी भक्ताला कधीच एकटे सोडत नाहीत याचे आणखीन एक लक्षण म्हणजे काही वेळेला आपल्या आयुष्यामधून माणसे दूर जातात, आधार कमी होतो आणि परिस्थिती कठीण होते, तेव्हा वाटते की आपण एकटे आहोत. पण हा एकटेपणा खरा नसतो, कारण स्वामी कधीच भक्ताला सोडत नाहीत. ते बाहेरचा आधार कमी करतात, पण आतून स्वतः उभे राहतात. म्हणूनच भक्त अडचणीतही कोसळत नाही. स्वामी शब्दांमध्ये नाही तर अनुभवामध्ये साथ देतात. संकटामध्ये योग्य पाऊल सुचणे, चुकीपासून वाचणे, मनाला धीर मिळणे हे सगळे स्वामींच्या उपस्थितीचेच लक्षण असते. आपल्याला जाणवत नसेल तरी स्वामी प्रत्येक क्षणी सोबत असतात आणि हीच खरी स्वामींची साथ असते.
आपल्याला एकटे वाटते, पण आपण असहाय्य होत नाही आणि हीच अवस्था म्हणजे स्वामी जवळ असण्याचा पुरावा असतो. आपण बदलतो पण कधीही भरकटत नाही, याचाच अर्थ स्वामी सदैव सोबत असतात. संकटांमुळे, अनुभवांमुळे, अपयशामुळे आपले विचार बदलतात, अपेक्षा बदलतात, स्वभावामध्ये परिपक्वता येते, पण आपण भरकटत नाही, कारण स्वामी कधीच भक्ताला एकटे सोडत नाहीत. जर स्वामी दूर गेले असते तर बदल चुकीच्या दिशेने गेला असता. स्वामी आपल्याला बदलू देतात पण दिशाहीन होऊ देत नाहीत. काही गोष्टी सुटतात, जसे की जुनी सवय, चुकीची संगत, अतिअपेक्षा, आणि तेव्हा आपल्याला वाटते की सगळे बदलले आहे, पण आतून एक अदृश्य मार्गदर्शन चालू असते, ज्यामुळे आपण वेदनेमध्येही चुकीचा निर्णय घेत नाही. आपण रडतो, थांबतो, पण विचार करतो. स्वामींची खरी सोबत ही गोंगाटात नाही तर विवेकामध्ये असते. संकटामध्येही आपल्या मनामध्ये हे चुकते आहे किंवा इथे थांबावे असा आवाज येतो, तो स्वामींचा हात असतो. म्हणूनच आपण जरी बदललो तरी घडतो, पण भरकटत नाही. आणि हा बदलच पुरावा असतो की स्वामी आपल्यासोबतच आहेत. संकटातही आपली मूल्य जिवंत राहतात. जर स्वामी सोडत असते तर हा नैतिक आधारही राहिलाच नसता. जेव्हा आपण पूर्णपणे गोंधळलेले असतो तेव्हा स्वामी योग्य वेळेला योग्य व्यक्ती पाठवतात. जेव्हा अचानक एखादी व्यक्ती भेटते, एखादे वाक्य बोलते, एखादा अनुभव सांगते आणि मनाला दिशा मिळते. हा योगायोग नसतो, तर ही स्वामींची योजनाच असते. अनेक वेळा असे होते की आपण स्वामींना दोष देऊनही दूर जात नाही. राग येतो, तक्रार होते, प्रश्न विचारले जातात, तरीही आपण शेवटी त्यांच्याच पायाशी बसतो, कारण नाते तुटत नाही. तुटलेले नाते पुन्हा परत येत नाही, पण स्वामींचे नाते परत परत जुळून येते. खरे सांगायचे तर स्वामींनी जर सोडले असते तर त्यांच्याप्रती ओढ किंवा त्यांच्याशी संवादच राहिला नसता. शंका येते कारण नाते जिवंत आहे. स्वामी आपल्याला सोडत नाहीत, पण आपल्याला घडवतात. कधी शांततेतून, कधी थांबून, तर कधी एकटे ठेवून, पण हात सोडून नाही. आणि ज्याने हे एकदा अनुभवले त्याला कुठलाही दुसरा पुरावा शोधायची गरजच राहत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेतले की स्वामी आपल्याला कधीही एकटे सोडत नाहीत, ते कायम आपल्यासोबत असतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.